सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज ना मी म्हणजे घट वगैरे काही माझ्याकडे बसवत नाही, कारण ते गावाला सासूबाई बसवतात. तर घट नसला तरी आपण देवीच्या कोणत्या कोणत्या सेवा करायला पाहिजे, म्हणजे मी कोणत्या कोणत्या करते तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपण ना देवीची, आपल्या कुलदेवीची सेवा ही नक्की करायला पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे. म्हणजे गावाकडे सासूबाई करतात तर आपल्याला काय करायचं आहे असं असं म्हणून नाही चालत. तर प्रत्येकाने ना कुलदेवीची आपली सेवा आपल्या पद्धतीने आपल्याला किती शक्य होईल तेवढ्या प्रमाणात आणि तशा पद्धतीने करायला पाहिजे. तर घट जे आहे तर घट गावाला बसवत असतील तर आपल्याला वेगवेगळा असा घट बसवता येत नाही. तर मग आपण कोणत्या पद्धतीची सेवा करायची, तर आपण कलश स्थापन करू शकतो देवीचा. त्याच्यानंतर आपण 9 दिवस अखंड दिवा लावू शकतो घरामध्ये. त्याच्यानंतर देवीचे पाठ करू शकतो, देवीचे मंत्र, स्तोत्र, आरत्या, त्याच्यानंतर हे सगळे आपण सेवा देवीच्या करू शकतो. देवीची आपण ओटी भरू शकतो. अशा बऱ्याचशा सेवा आपण देवीच्या करू शकतो. तर त्या 9 दिवसात आपण करायलाच पाहिजे नक्की. तर आणि त्याचबरोबर नवरात्री म्हणजे मध्ये ना देवीचे 9 रंग असतात, 9 दिवस वेगवेगळे. तर ते तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि आम्ही ना आमच्या इथे काय करतो की दररोज म्हणजे नवरात्री पूर्ण 9 दिवस ना जो कलर आहे तर त्या कलरच्या साड्या आम्ही सगळ्याजणी इथे शेजारी मैत्रिणी वगैरे आहेत तर त्या मिळून आम्ही ठरवतो की आपण नवरात्रीमध्ये पूर्ण म्हणजे साड्या घालायच्याच. कारण असंही आपण दररोज घरामध्ये ड्रेस घालतो किंवा गाऊन घालतो, बाहेर जाताना पण ड्रेस वगैरे घालतो, तर मग साड्यांचा जास्त वापर होत नाही. मग नवरात्रीमध्ये आपण सुवासिनींनी खरं तर साड्या घालायलाच पाहिजे, आवर्जून प्रत्येकाने घालायला पाहिजे मी तर म्हणेल. तर त्याचप्रमाणे आम्ही घालतो 9 दिवस वेगवेगळ्या 9 कलरच्या साड्या. तर म्हणजे जे असेल ते तरी घालायचं, मग जे नसेल त्या दिवशी ऑड घातली तरी काही नाही, असं काही नाही की त्याच कलरच्या पाहिजे वगैरे. तर शक्यतो जितके कलर आहे तितके घालायचे, थोडंफार इकडे तिकडे असलं तरी चालतं, काही नाही. तर अशा पद्धतीने घालतो. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये आपण आवर्जून काचेच्या बांगड्या ह्या घातल्या पाहिजेत. आपण इतर दिवशी ना अशा वेगळ्या बांगड्या वगैरे घालतो, तर ह्या 9 दिवसात तरी किमान 2-2 तरी अशा पद्धतीने काचेच्या बांगड्या. त्याच्यानंतर दररोज आपण सकाळी कुंकू लावलं पाहिजे थोडंसं आपल्या कपाळी. त्याच्यानंतर साडी हे म्हणजे सगळं सुवासनीचं जे काही शृंगार असतो, देवी देवी जी असते ती आपण घरातली कुलस्त्री आहे, मग आपण देवीची सेवा करतो आणि आपल्या रूपात कुठंतरी घरामध्ये देवी हे करत असते. तर त्याच्यामुळे मग आपण पण छान व्यवस्थित सगळं साज शृंगार करून जे काही सुवासनीचं असतं तर त्याच्याने तसं करून पूर्ण आपण व्यवस्थित देवीची सेवा केली तर देवीला ती नक्कीच आवडेल. तर त्याप्रमाणे आम्ही अशा पद्धतीने हे करतो, जितकं शक्य होईल तितकं करायचं आपल्याला. तर मी आज पुढे तुम्हाला तेच दाखवणार आहे. मी म्हणजे हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी पोस्ट करते, पण पहिल्या दिवशी जमलेलं नाही आहे मला, सगळं इतके कामं असतात हे ते, त्याच्यामुळे मग दुसऱ्या दिवशी मी पोस्ट करते की मी म्हणजे कशा पद्धतीने काय काय सेवा करते किंवा कलश स्थापन कशा पद्धतीने करते, तर ते थोडंसं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात तुम्ही पण करत असालच आणि नसेल करत तर नक्की करा. तर हेच मी आवर्जून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते.
झाले बाबा एकदाचे कामं सगळे दसऱ्याचे. आता थोडंसं पूजेचं उद्यासाठीचं साहित्य आणायला मार्केटमध्ये. चला.
इथे ही ना घटस्थापने दिवशीची सकाळ सकाळ आहे आणि सकाळी सकाळी मी छान सगळं आवरलं तर आदल्या दिवशीच होतं सगळं, पण सकाळी सकाळी आपलं असतं ना थोडंसं झाडून वगैरे, त्याच्यानंतर सडा रांगोळी, त्याच्यानंतर मग मी उंबरा लेपन वगैरे केलेलं होतं हळदीने. दरवाजावरती स्वस्तिक वगैरे छान काढून घेतलं होतं कुंकवाने. त्याच्यानंतर उंबरा पूजन केलं मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये आतली पूजा. तर मी तुम्हाला म्हटलं काल ना मी मार्केटमध्ये जाणार होते थोडंसं सामान आणायला, तर त्यातला हा हे दिवा तुम्ही बघताय ना, तर हा दिवा आहे, तर तो मी आणलेला आहे काल. आणि त्याच्या खाली ते प्लेट पाहताय का, तर ती प्लेटसुद्धा मी आणलेली आहे. तर खूप सुंदर असा दिवा आहे आणि खूप छान अनुभव आहे मला या दिव्याचा. यावेळेस माझा ना दरवेळेस दिवा थोडासा शांत व्हायचा, म्हणजे आधेमध्ये असं थोडंसं काजळ येते ते काढताना वगैरे किंवा ते असं हे होऊन जायचं, तर त्यामुळे तर ते दिवा शांत व्हायचा, मग ते मला कसं तर वाटायचं. त्यामुळं मी ह्या वर्षी आवर्जून गेले होते. मला लेट झाला, आदल्या दिवशी पाऊस येत होता तरीसुद्धा मी गेले आणि तो दिवा अवश्य घेऊनच आले. तर मग आता अशा पद्धतीने पहिल्यांदा दिव्याची आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. छान असा दिवा स्वच्छ करून घेतला. त्याच्यानंतर मग खाली प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकले, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकला आणि त्याच्यावरती दिवा ठेवलेला आहे. त्याला दिव्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आपला अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. ते झाल्यानंतर मग इथे ना मी कलश घेतलेला आपल्या कलश स्थापनेसाठी. कलशामध्ये पाणी घेतलेलं, नारळ, सुपारी, हळदी कुंकू टाकलेला आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, पट्ट्या ओढून घेतलेल्या आहेत साईडने. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती आपले हे खायचे पानं ठेवलेले आहेत आणि नारळ ठेवायचा आहे. तर कलशाच्या खालीसुद्धा आपल्याला एक प्लेट ठेवायची, प्लेट घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचं, त्याच्यातसुद्धा आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला ते आपला नारळ वगैरे ठेवून ना कलश तिथे ठेवायचा आहे कलश. तर अशा पद्धतीचा कलश स्थापन आपण इथे करायचं आहे. तर इथे ना मला एक सांगायचं राहिलं की कलशाला ना मी हा लाल पिवळा धागा जो आहे तर तो धागा गुंडाळून घेतलेला आहे. ते म्हणजे असं मोकळं ठेवू नये म्हणतात कलश, म्हणून मग ते मी एक ऐकलं होतं म्हणून ते केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग असं छान पद्धतीने आपण ह्या कलशाला सजवू शकतो देवीप्रमाणे. आपण जसं नवरात्री ह्याच्या सॉरी काय म्हणतात त्याला, मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मीच्या ह्याचं कसं आपण करतो सजावट वगैरे, त्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो छान असं गजरा वगैरे. त्याच्यानंतर मी तो मुखवटासुद्धा लावला आणि चुनरी वगैरे टाकलेली होती. तर अशा पद्धतीनं इथे माझ्याकडे ना माझी कुलदेवीची तुळजापूरच्या आईची मूर्ती आहे. तर त्या मूर्तीवरती ना मी पंचामृत अगोदर पाणी पंचामृतने असा अभिषेक करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवी जी आहे ती आपल्याला पानावरती पूजायची आहे. म्हणजे निद्रा अवस्थेत असते देवी म्हणतात असं 9 दिवस, म्हणून तिला पानावरती पूजायचे आहे. देवी घटी बसते असं म्हणतात. तर त्या पद्धतीने मी इथं करून घेतलेलं आहे. आणि करताना ना अखंड आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आपल्याला ह्याच्यामध्ये बोलायचा आहे कंटिन्यू हे सगळं करत असताना आपल्याला. तर तोच मी बोलत होते. आणि अशा पद्धतीनं मग देवीची मी इथं स्थापना करून घेतलेली आहे. छान अशी मस्त फूल वगैरे भेटलेले होते, गुलाबाचे फूलसुद्धा भेटले होते मला. फुलं काल मी मार्केटमधून फुलं हार वगैरे आणले तेव्हा त्याच्यामध्ये. आणि मग इथे दुर्गा सप्तशतीचा हा ग्रंथसुद्धा मी ठेवलेला आहे इथे पूजेमध्ये. आणि अशा पद्धतीची सिंपल अशी मी ही स्थापना करून घेतलेली आहे छान अशी. तर कसं वाटलं तुम्हाला माझं हे, म्हणजे मी जे काही पूजा वगैरे केली ते. आणि आता इथे पुढे तुम्ही बघा, हे अशा पद्धतीनं मग मी पूर्ण असं हे मुखवटा वगैरे सगळा छान लावून घेतला नंतर आणि चुनरी वगैरे लावून अशा पद्धतीने माझी ही कलश स्थापना इथे झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी इथे आपल्याला गॅसची सुद्धा पूजा करायची असते, अग्निदेवतेची, अन्नपूर्णा मातेचा वास असतो आपल्या किचनमध्ये, त्याच्यामुळे तीसुद्धा एक देवीच आहे आणि मग तिचीसुद्धा आपल्याला पूजा करायची. त्याच्यानंतर इथे माझी रोजची देवांची पूजा केली होती मी वरती, तर तीसुद्धा झालेली आहे. अशा पद्धतीचा माझा आजचा पहिला दिवस होता.